सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध, अध्याय सत्तावनावा. एकनाथ भक्त नरहरी व निंबराज यांची कथा. एकनाथांची महती त्रिखंडात गाजत होती. जो जो त्यांच्या सानिध्यात येत असे तो तो त्यांच्या परिसस्पर्शानं पावन होत असे. त्यांची ही कीर्ती ऐकून नरहरी नावाचा एक गृहस्थ त्यांना अनन्य भावाने शरण आला. नरहरी प्रपंचाबाबत उदास होता. पत्नी मुलांचा मोह त्यानं कधीच सोडला होता. लौकिक सुखाची ओढ त्याला नव्हती. नाथांच्या पुराण कथान कथनानं तो अत्यंत प्रभावित झालेला होता. कीर्तनानं भारला गेला होता आणि त्याला मानवी जीवनाचा वैयार्थ लक्षात आला होता. परमार्थाकडे झुकलो, त्यातच रमलो तरच मानवी देह लाभल्याचं सार्थक केलं असं होईल हे त्याला उमगलं होतं. नित्यनेमानं तो एकनाथाचं कीर्तन ऐकायला येत असे. त्याचाच परिणाम होऊन नरहरीनं संसार सोडला, सर्वसंग परित्याग केला आणि तो नाथांच्या घरी येऊन राहिला. नाथांची सर्व प्रकारची मनोभावानं सेवा करू लागला. तत्परतेनं नम्रतेनं त्यांची घरगुती कामही करू लागला. नाथ म्हणजे त्यांचं दैवत होतं. नाथांच्या तोंडून बाहेर पडलेला प्रत्येक शब्द झेलताना कितीही त्रास पडला तरी न कुरकुरता तो ते काम पार पाडत असे. नरहरी खरोखरच सेवाभावी विनम्र होता. त्याची सेवा पाहून नाथांनाही एक दिवस त्याची अनुकंपा आली आणि नाथ म्हणाले, नरहरी, अशी किती दिवस माझी सेवा करणार आहेस? आपल्या घरी जा आणि चित्त ईश्वरचरणी एकाग्र कर. तुला निश्चित दत्तात्रयांचं दर्शन होईल. नाथ, आता कुठलं घर? माझं हेच घर नि दैवतही आपण. आपल्या पायांची सेवा करायला मिळाली की मला स्वर्गसुख मिळाल्यासारखं आहे. आपल्या चरणसेवेशिवाय मला दुसरं काही नको. आपला विरह मला सहन होणार नाही. नरहरी, मी सांगतो त्याप्रमाणे कर. सर्वसंग परित्यागी माणसानं कसलाही मोह धरणं हे वाईट. तुझ्या हितासाठीच मी तुला माझ्यापासून दूर पाठवणार आहे. तिथं तुला प्रत्यक्ष श्री दत्तात्रय येऊन भेटतील आणि तुझ्या मनीची आस पूर्ण करतील, तुला अनुग्रह देतील. कुठं जायचं, काय करायचं? देवगडावर म्हणजे दौलताबादला जनार्दन पंतांची समाधी आहे. तिथं जाऊन तू मनोभावानं त्यांची सेवा कर. तिथं तुला निश्चित अवधूत भेटतील, तुझी मनोकामना पूर्ण करतील. गुरूंची आज्ञा शिरसावंद्य मानून नरहरीनं नाथांना नि गिरजा माऊलीला नमस्कार केला आणि तोच शुभ मुहूर्त मानून देवगडाकडे कूच केलं. सद्गुरुनाथाचं भजन करीत नरहरी देवगडावर येऊन पोहोचला. तिथली जनार्दन पंतांची समाधी प्रसिद्ध होती. तपार्चनाला यासारखं दुसरं शुद्ध पवित्र स्थळ नव्हतं. अनेक योगी इथं जपतपासाठी येत असत, ध्यानधारणेला बसत असत.
नरहरी नरहरी नरहरीनही हृदयांतरी दत्तध्यान धरून भक्तिभावानं अनुष्ठानाला सुरुवात केली. मन एकाग्र करून साधना आरंभली. श्री जनार्दनाच्या पादुका पूजून स्वानंदात मग्न राहून भजनं गायली. असेच काही दिवस गेले. नरहरीनं अन्नपाणी वर्ज्य केलं होतं. थंडी वाऱ्याची, उन्हा पावसाची तमा बाळगली नव्हती. त्याची ही भक्ती पाहून, निष्ठा पाहून दत्तात्रेयालाही कळवळा आला आणि एक दिवस नरहरीच्या पुढ्यात तीन फकीर येऊन उभे राहिले. त्या निर्मनुष्य स्थळी अवचित आलेले फकीर बघून नरहरी बावचळला. फकीर त्याच्याशी यवनी भाषेत बोलत होते, त्यामुळे तो आणखीनच घाबरला. काय करावं त्याला सुचेना. फकीरांनी त्याला विचारलं, तू कोणत्या हेतूने इथं आलास? कशासाठी या पादुकांची पूजा करतोस? तुला इथं कुणी पाठवलं? या फकीरांच्या प्रश्नांना उत्तर द्यावी की न द्यावी या विचारात नरहरी असताना त्याला आपल्या सद्गुरू रायांचे, नाथांचे शब्द आठवले की त्या स्थानी तुला अवधूत येऊन भेटतील. त्यामुळे सद्गुरूंच्या शब्दावर निष्ठा ठेवून नरहरीनी त्या तीनही फकीरांना साष्टांग दंडवत घातला आणि कळवळून आपल्या मनातील श्री दत्तात्रयांच्या दर्शनाची आस बोलून दाखवली. नरहरीचा कंठ बोलताना सद्गदित झाला होता. डोळ्यांना पाण्याच्या धारा लागल्या होत्या. त्यांची ही अवस्था बघून त्या फकीरांनी त्याचा अंत बघायचा सोडून दिला आणि त्याला हाक मारली, नरहरी, तुझी मनोकामना पूर्ण झाली आहे. तू वर बघ. तुझ्या तपश्चर्येचं खरोखरच आम्हाला कौतुक वाटतं. हे शब्द ऐकताच नरहरीने वर बघितलं आणि काय त्याचा आनंद गगनात मावेना. एकनाथ जनार्दन पंत आणि साक्षात दत्तात्रेय त्यांच्या पुढ्यात येऊन उभे होते. त्यानं भारावून त्यांना दंडवत घातला. नाथांनी दत्तात्रेयांना विनंती केली की त्याला अनुग्रह द्यावा. तेव्हा दत्तात्रेयांनी नरहरीला छातीशी कवळलं आणि त्याच्या सर्व भवतापांचा विनाश केला. मुक्तीची वाट मोकळी करून दिली. नाथांच्या कृपेनं नरहरी धन्य झाला. त्यानं अवधूत कृपेनं आपल्या आपला उद्धार करून घेतला. या नरहरीचाच एक शिष्य होता. त्याचं नाव होतं निंबराज दंडवते. नीरा नरसीपूरला त्याचं वास्तव्य होतं. दंडवत्यांचं दैवत होतं नरसिंह, ते पुजारी होते. घरात कशाला काही कमी नव्हतं. लक्ष्मी पाणी भरत होती. निंबराजाचा जन्म म्हणजे एक अद्भुत कहाणी होती. निंबराजाचे वडील अतिशय सुशील, सोज्वळ, एकमार्गी होते. त्यांच्या घरात गजांत लक्ष्मी होती, पण पुत्र सुख नव्हतं. ती साध्वी जपजाप्य उपास तापास करून थकली होती. शेवटी गृहस्थानं एक निश्चय केला. तो एक दिवस शिरूरला तपाचरणासाठी आला. एका शिवाच्या देवळात शिवपंचाक्षरी मंत्र जपत अन्न पाण्याचा त्याग करून अनुष्ठानाला बसला.
शिवालयात एक कडुलिंबाचं झाड होतं. त्या झाडाचा पाला फक्त तो गृहस्थ खात असे. असं बारा वर्ष त्यानं खडतर तप केलं. एक दिवस त्याच्या तपाला फळ आलं. त्याच्या स्वप्नात उमारमण आले. त्यांनी त्याला वर दिला, तू आपल्या घरी जा, तुला तेजस्वी पुत्राची प्राप्ती होईल, तो तुझी कीर्ती वाढवील, अनेक दीनदलितांचा तो उद्धार करीन, हा महाप्रसाद तुला मिळेल, तुझा हा विष्णू भक्त होईल, तुझा हा पुत्र विष्णू भक्त होईल, त्याच्या भक्तीचे गोडवे अवघं जग गात राहील. शिवाज्ञेप्रमाणे तो गृहस्थ घरी आला. स्वप्नातला दृष्टांत त्यानं आपल्या पत्नीला सांगितला. पत्नीलाही ते ऐकून आनंद झाला. यथावकाश उमारमणाच्या आशीर्वादानं त्या माऊलीच्या पोटी एक तेजस्वी पुत्र रत्न जन्माला आलं. त्या मुलाचं काय नाव ठेवावं, दोघांनाही प्रश्न पडला. मग वडिलांनी सांगितलं, अनुष्ठानाच्या वेळी मी फक्त कडुलिंब खात होतो, तो तेजस्वी निंबही फळला, म्हणून त्याचे नाव निंबराज ठेवू. मुलाचे नाव निंबराज ठेवण्यात आले. निंबराज खरोखरच सात्विक वृत्तीचा होता. जसजसे दिवस गेले तसा बाळाचा कुमार झाला. कुमाराची मुंज केली. यथावकाश सुस्वरूप वधू बघून देऊन त्याचा विवाहही करून दिला. निंबराज आपल्या आईवडिलांना अतिशय मानत असे. श्रावणाप्रमाणे त्यांची सेवा करत असे. आई वडील निवर्तल्यावर निंबराजापुढे प्रश्न येऊन उभा राहिला की चरितार्थ चालवावा कसा? त्यातून पहिल्या बायकोला मूल नाही म्हणून निंबराजाने दुसरं लग्न केलं होतं. दिवसेंदिवस अन्नाची ददात पडू लागली तेव्हा गाव सोडून तो काही पोट पाण्याची दुसरीकडे व्यवस्था लागते का हे बघण्यासाठी दूर निघाला. दोन्ही बायका करून संतती नव्हतीच, ही चिंताही मनात सतावत होतीच. मजल दर मजल करीत निंबराज यवनांच्या प्रांतात आला. तो काय प्रांत, गुर्जर प्रांत होता. हरीला दासांची चिंता म्हणून की काय, तिथल्या यवनाच्या प्रमुखानं निंबराजाला नोकरी दिली. निंबराज हुशार होता, कामात कामाला चोख होता. त्यानं प्रामाणिकपणे काम करून यवनांची मर्जी संपादून घेतली होती, विश्वास मिळवला होता. निंबराज ज्या गावात राहत होता त्या गावाचं नाव भावानगर होतं. ईश्वराची करणी किती अद्भुत असते हे पाहण्यासारखं आहे. या भावानगरात दोन शेतकरी भाऊ राहत होते. दोघेही वेगळे राहून आपापला संसार करत होते, चरितार्थ बघत होते. एकमेकांचा एकमेकांशी तसा संबंध नव्हता. मोठ्या भावाची बायको स्वभावानं अतिशय खाष्ट होती, दुष्ट होती. धाकट्या दिरानं दिराचं चांगलं झालेलं तिला बघवत नसे. ती नेहमी त्या कुटुंबात कुटुंबाला पाण्यात पाहत असे, त्यांच्या वाईटावर राहत असे. दिराचा नायनाट करून त्याच्या वाटणीची संपत्ती जमीन आपल्या घशात घालून जावेला एखाद्या दासी बटकीप्रमाणे वागवण्याची तिची इच्छा होती. ती इच्छा पूर्ण करून घ्यायची संधी ती शोधत होती. एक दिवस ती संधी चालून आली. धाकट्या भावाला द्वारकेला जाऊन द्वारकाधीशाची भेट घ्यावीशी वाटू लागली.
त्याच्या दर्शनासाठी भावाचं मन आसुसलं. श्रीहरिदर्शनाची त्याला तळमळ लागली. आपल्या मनातला हेतू त्यानं आपल्या बायकोला सांगितला. बायको म्हणाली, आपल्याबरोबर मीही द्वारकाधीशाच्या दर्शनाला येते. तू माझ्याबरोबर आलीस तर घरचं कोण बघणार? तसं नको, मी एकटाच जातो, दर्शन घेतो आणि लगेच परत येतो. नाथ यात्रेला निघायचं म्हणजे दानधर्म करण्यासाठी वाट खर्चासाठी पैसे हवेत, थोडीफार पुंजी जवळ हवी. त्याची तू काळजी करू नकोस. माझ्याजवळ वाटखर्चासाठी आणि दानधर्म करण्यासाठी पाच सुवर्ण मुद्रा आणि सतरा होन आहेत, ते पुरेसे आहेत. वाटेत वाटचाल करण्यासाठी तहान लाडू आणि भूक लाडू तेवढे दे. नवरा बायकोचा हा संवाद मोठी जाऊ ऐकत होती. आनंदानं तिचं डोळे चमकले. इतके दिवस मनाशी योजलेला बेत जुळून येत होता. बाहेर यात्रेला जाणाऱ्या धीराचा सहज काटा काढता येणार होता. त्याला ठार करून त्यांच्याजवळचं द्रव्य, वस्त्र आणि त्याची जमीनही घशात घालता येणार होती. जावेला भिकेला लावता येणार होतं. त्यांच्या संसाराचं झालेलं वाटोळं पाहता येणार होतं. ती लगबगीनं घरात आली. आपल्या झोपलेल्या नवऱ्याला तिने उठवलं आणि आपला कपट हेतू त्याच्या गळी उतरवला. नवराही बायकोच्या मुठीत होता. त्याने बायकोच्या कारस्थानाला होकार दिला आणि यात्रेला जायची तयारी केली. दुसऱ्या दिवशी धाकटा भाऊ बाहेर पडलेला पाहताच मोठा भाऊही बाहेर पडला. त्यानं धाकट्याला विचारलं, कुठं निघालास? दादा, मी निघालो द्वारकेला. घरात बायको एकटीच आहे, तिला सांभाळ, लागेल ती मदत करा. अरे तसं कशाला, मीच येतो तुझ्याबरोबर द्वारकेला. असं? आनंद आहे, चल तर मग. धाकटा भाऊ भोळा होता, मनाचा सरळ होता. त्याला भाऊ बरोबर येतो म्हणून आनंद झाला. पण धाकट्याची बायको चाणाक्ष होती, तिला माणसांची पारख होती. मोठ्या भावाचं द्वारकेला जाणं तिला साधं वाटलं नाही. नक्की त्यात काहीतरी काळंबेरं होतं. तिने नवऱ्याला आत हाक मारून सूचना दिली. नवऱ्यानं बोलणं हसण्यावारी नेलं. दोघे भाऊ यात्रेला निघून गेले. प्रवास चालू होता. धाकटा भाऊ पुढे होता, मोठा मागे. धाकट्याच्या मुखात श्रीहरीचं नामस्मरण होतं. मोठ्याच्या डोक्यात त्याचा काटा कसा काढता येईल याचे विचार घोळत होते. चालता चालता निबिड अरण्य लागलं. अवघड दरीत दोघेही वाट कापत होते. धाकट्याचं मन नामस्मरणात तल्लीन झालं होतं. मागे न पाहता तो झप झप वाट काढत होता. भावाच्या कुटील हेतूची त्याला गंध वार्ताही नव्हती. याच संधीचा मोठ्यानं फायदा घ्यायचं ठरवलं. दोघांशिवाय दुसरं कुणीच नाही असं पाहून त्यानं मागून भावाच्या डोक्यात प्रहार केला. भाऊ बेशुद्ध झाला. त्यानं त्याचे तुकडे तुकडे करून त्या भीषण दरीच्या कपारीत पुरले. त्याच्या जवळची वस्त्र, सोनं नाणं सर्व आपल्या फडशीत बांधून घेतलं आणि तो तसाच माघारी आला.
आपल्या नवऱ्यानं कामगिरी फत्ते केल्याचं पाहून त्या दुष्ट स्त्रीला परमानंद झाला. आपला मोठा धीर परत आल्याचं पाहून त्या साध्वी स्त्रीनं विचारलं, माझे पती केव्हा येणार? इथून बरोबर गेलात तर येताना त्यांना बरोबर का नाही आणलेत? तुझ्या नवऱ्याचं क्षेम कुशल मला माहीत नाही. इथून निघतानाच तो माझ्याशी भांडत होता. त्याला किती समजावलं तरी तो ऐकेना. वाटेत तर त्याने मला मारहाणही केली, पण मी मोठ्या मनानं ते सोडून दिलं. वाटेतल्या लोकांनीही त्याला चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या, पण त्यानं ऐकलं नाही. तेव्हा मात्र मी दुसऱ्या मार्गानं गेलो. तुझा नवरा कुठं गेला मला माहीत नाही. धीराचं हे उत्तर धादांत खोटं होतं हे त्या चाणाक्ष स्त्रीच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तिने देवापुढे धरणं धरलं. तेव्हा तिच्या स्वप्नात तिचा नवरा आला. त्यानं तिला मोठ्या भावानं आपल्याला कसं मारलं, कुठं पुरलं आणि काय झालं ते सांगितलं. त्या बाईचा धीर सुटला. ती आकांत करू लागली. गावकऱ्यांच्या कानावर ही गोष्ट गेली. गावात कुजबूज सुरू झाली. पण मोठ्या भावानं कानावर हात ठेवले. विधवा बाईकडे काहीच पुरावा नव्हता. पण कित्येक महिने लोटले तरी तिचा नवरा परत आला नव्हता. होता होता ही गोष्ट दिवानाच्या निंबराजाच्या कानी गेली. त्यानं त्याचा सोक्षमोक्ष लावायचा ठरवला. तो त्या बाईच्या घरी गेला. त्या बाईनं निंबराजाला विश्वासपूर्वक सांगितलं की मी म्हणते हे जर खरं नसेल तर तुम्ही मला देहदंडाची शिक्षा द्या. माझ्याबरोबर मी म्हणते त्या स्थळी भाऊजींना घेऊन चला आणि मग खोट खरं खोटं पहा. त्या स्त्रीच्या म्हणण्याप्रमाणे निंबराज तिच्या धीराला घेऊन त्या निबिड अरण्यात गेले. धीराला कितीही खोदून खोदून विचारलं तरी तो बोलेना. स्वप्नात सांगितल्याप्रमाणे आठवून अंदाजानं त्या स्त्रीनं पुरलेली जागा दाखवली. निंबराजाच्या बरोबरच्या शिपायांनी ती जागा खणली नि काय आश्चर्य, श्रीहरीची लीला अगाध. त्याच्या अस्थीवर चक्र होतं, साक्षात सुदर्शन चक्र. आणि तो खड्डा खोदून पाहताच रक्त मांस मेद वेगळं असंही दिसलं. सगळे चकित झाले. सगळ्यांची खात्री पटली. त्या स्त्रीचं म्हणणं खरं होतं. त्या स्त्रीनं तिथं सगळ्यांचा निरोप घेतला आणि आपल्या नवऱ्या मागोमाग आपला देह ठेवला. देह ठेवताना तिने आपल्या धीराला शिक्षा करू नका असंच सांगितलं. कोण कुठला शेतकरी पण हरिभक्तीनं वेडा झाला होता. त्याच्या रक्षणार्थ श्रीहरीनं सुदर्शन चक्रही ठेवलं होतं. नि आपण माया मोह लौकिक सुखात गुंतून पडलो, चुकूनही परमेश्वराचा विचार केला नाही. निंबराज विचार करत होता. त्या स्त्रीच्या धाडसाचं, पातिव्रत्याचं निंबराजाला कौतुक वाटलं. परत माघारी भावनगरात येताच त्यानं आपल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि तो आपल्या कुटुंबासकट यात्रेला निघाला. ईश्वराच्या ध्यासानं त्याचं मन झपाटलं होतं. तो द्वारकेला आला. द्वारकेच्या राण्याचं दर्शनानं त्याचं मन वेडावलं. तिथं निंबराजानं नाममुद्रा तयार केली. त्यावर मला सतत संत सज्जनांचा सहवास लाभावा, द्वेषनिंदारहित बुद्धी मिळावी असं लिहिलं. निंबाचं संसारातून मन उडालं, ऐहिक सुखातून विरक्त झालं. कोणत्या मार्गानं तपश्चर्या केली तर आपल्याला श्रीहरी दिसेल याचाच तो सतत विचार करू लागला. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील सत्तावनावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.